राज्यामध्ये लोकसभा निवडणुका पार पडल्या असून निवडणुकीमध्ये कुणाची हार कुणाची जीत होत असते, परंतु समाजाने संयमानं घ्यायचं असतं. निवडणुकीनंतर सोशल मीडियावर प्रतिक्रिया देताना तरुणांनी भान ठेवावे. कोणत्याही समाजाने अथवा व्यक्तीने असे प्रकार करून समाजामध्ये अशांतता निर्माण होईल असे प्रकार करू नयेत. सर्व निवडणूक प्रक्रिया शांततेमध्ये पार पडली आहे. यापुढील काळात समाजामधील सर्व घटकांनी व सर्व जातीधर्माच्या लोकांनी जातीय सलोखा पाळावा, कोणीही सामाजिक शांतता भंग होणार नाही याची काळजी घ्यावी असं आवाहन माजी सभापती भाजपा ओबीसी सेल जिल्हाध्यक्ष गोकुळ दौंड यांनी केलं आहे. याप्रसंगी बोलताना दौंड म्हणाले की तालुक्यामध्ये घडलेली घटना ही निंदनीय आहे, परंतु या घटनेनंतर तालुक्यामध्ये जातीय तणाव पसरलेला असताना शहर बंद आणि तालुक्यामध्ये मोर्चे निघत असताना तालुक्यातील आजी माजी प्रतिनिधी यांनी कोणतीही दखल घेतली नाही याची खंत वाटते. तालुक्याच्या लोकप्रतिनिधींनी कर्तव्य असताना त्यांनी शांततेचं आवाहन केलं नाही किंवा दोन्ही समाजाची बैठक घेतली नाही याचा खेद वाटतो आहे. यांना हा सामाजिक तणाव कायम राहावा असं वाटतं का, हाही प्रश्न निर्माण होतो आहे. राजकारण निवडणुकीच्या वेळी होत राहील, परंतु तालुका शांत राहावा यासाठी तालुक्यातील वरिष्ठ नेत्यांकडून कोणतेही प्रयत्न होताना दिसत नाहीत अशी खेद दौंड यांनी व्यक्त करत पुन्हा एकदा तालुक्यामधील जनतेला शांततेचं आवाहन केलं आहे.
पाथर्डी आणि शेवगाव तालुक्यातील सर्व तमाम नागरिकांना आणि सर्व जनतेला मी आवाहन करतो का गेल्या निवडणुकीमध्ये जे निवडणुकीचं वातावरण या पाथर्डी आणि शेवगाव तालुक्यातील जे खराब झालेलं आहे, विविध समाजाच्या नेत्यांची जी हार आणि जीत झालेली आहे, त्या संदर्भात विविध समाजातल्या नेत्यांनी, विविध समाजातल्या तरुणांनी जी टीका टिप्पणी सोशल मीडियाद्वारे जी केलेली आहे, जी बदनामी केलेली आहे, ती कुठेतरी थांबवून दोन्ही समाजातली तेढ कमी करावी असं मी सर्व पाथर्डी आणि शेवगाव तालुक्यातील जनतेला आणि सर्व समाजाला विनंती करतो, जेणेकरून या दोन्ही तालुक्यातलं वातावरण शांत राहील आणि सर्व समाज चांगल्या रीतीने, चांगल्या योग्यतेच्या दिशेने सर्व शांत राहतील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि विनंतीही करतो सर्व पुन्हा एकदा पाथर्डी आणि शेवगाव तालुक्यातील जनतेला.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी सचिन दिनकर, पाथर्डी.